ठिकाणी कळमनुरी आणि Hingoli शहरावरती एकतर्फी शिवसेनेचा विजय हा झालेला आहे. वीस पैकी तेरा आणि चौतीस पैकी सतरा आणि दोन्ही नगराध्यक्ष या ठिकाणी शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. हा निवडणूक या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या चरणी हा शिवसेनेचा मावळा अर्पण करतोय. कळमनुरी आणि Hingoli या दोन्ही ठिकाणी एक हाती सत्ता या ठिकाणी शिवसेनेची आलेली आहे. मी एवढंच सांगेल की Hingoli जिल्हा शिवसेनेचा एकनाथभाई शिंदे यांचा बालेकिल्ला, Hingoli जिल्हा शिंदे साहेबाचा बालेकिल्ला. जे ज्या मूलभूत सुविधा माझ्या सर्वसामान्य जनतेच्या आहेत त्या पहिल्या प्राधान्याने तुम्हाला सांगतो की त्यांची स्वच्छतेचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तो आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही.
दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. वसमत ठिकाणी पुढच्या निवडणुकीत आपलं काय प्रयत्न राहणार?
वसमतमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की शिवसेना आणि राष्ट्रवादीची त्या ठिकाणी युती होती आणि त्या ठिकाणी सुद्धा एक हाती सत्ता आमची आलेली आहे.